Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तरुणींची फसवणूक करणाऱ्याला मनसेकडून चोप, 7 ते 8 जणांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नोकरी देण्याच्या आमिषाने मुलींची फसवणूक करत असल्याच्या आरोपावरून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सुमित वर्मा यांच्यासह 7 ते 8 जणांनी एका तरुणाला मारहाण केली. योगेश लक्ष्मण थोरात, वय वर्ष 28, राहणार अरणगाव, तालुका जामखेड असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 ते 4च्या दरम्यान दिल्ली गेट येथील मनसेच्या कार्यालयात ही घटना घडली. या प्रकरणी योगेश थोरात याने शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी रात्री दिलेल्या फिर्यादीवरून वर्मासह 7 ते 8 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुमित वर्मा, राहणार माणिक मोतीनगर, सक्कर चौक, नगर; अमोल उर्फ अंबरनाथ भालसिंग, राहणार हनुमान नगर, अरणगाव रस्ता, नगर; अनिकेत सियाळ, राहणार शिवाजीनगर, नगर; प्रकाश गायकवाड, राहणार नगर आणि इतर 3 ते 4 अनोळखींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी योगेशची एका मुलीसोबत Instagramवर ओळख झाली होती. त्या मुलीने योगेशला तुमच्याकडे जॉब आहे का असे विचारले होते. तेव्हा योगेशने तिला समक्ष भेटू असे सांगितले होते. ते दोघे शुक्रवारी दुपारी 3:30च्या सुमारास नगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील इंद्रायणी हॉटेलसमोर भेटले. त्या मुलीसोबत एक मुलगा आला व तो योगेशला माझ्याकडे कामासाठी अजून मुली आहे, तू आमच्यासोबत दिल्ली गेट येथे चल असे म्हणाला. चारचाकीत वर्मा, भालसिंग, सियाळ, गायकवाड हे सर्वजण होते. त्यांनी योगेशला चारचाकीतून दिल्ली गेट येथील मनसेच्या कार्यालयात आणले. तेथे त्यांनी योगेशला तू मुलींकडून मेकअप आर्टिस्टच्या कामासाठी 2-2 हजार रुपये घेऊन तुम्हाला जॉब देतो असे सांगून फसवणूक करतो असे म्हणून लाकडी दांडक्याने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान या प्रकरणी योगेश थोरात विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सावेडी उपनगरात राहणाऱ्या तरुणीने फिर्याद दिली आहे. योगेशने फिर्यादी तरुणीला 70,000 रुपये नोकरीचे आमिष देण्याचे Instagramवर सांगून तिला शुक्रवारी दुपारी नगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील आकाश हॉटेल येथे भेटायला बोलावून घेतले. तेथे दोघे भेटल्यानंतर योगेशने फिर्यादीला तुला प्रायव्हेट डिटेक्टिव्हचे काम करायचे असल्याचे सांगून तिच्याशी लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर News 24ला सबस्क्राईब करा.